Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 10 सप्टेंबर 2024 जेष्ठ गौरी पूजन माहिती, मुहूर्त, पुजा साहीत्य व आरती काय आहे.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
श्रावण व भाद्रपद हे दोन्ही महिने खूप पवित्र व धामधुमीचे मानले जातात. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवस महत्त्वाचा, त्या त्या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना संपला की आपल्याला भाद्रपद महिन्याचे वेध लागतात. मग लगेच सर्वत्र गणपतीची धामधूम चालू होते. महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पांचा सण खूप दणक्यात साजरा केला जातो. गणपती उत्सवामध्ये 10 दिवस इतके मंगलमय असतात की ते कसे जातात ते समजतसुद्धा नाही. गणपती बाप्पांची स्थापना करून झाली की लगेच चौथ्या दिवशी ज्येष्ठ गौरीच्या आगमनाची तयारी सुरू होते. खरं म्हणजे अगोदरपासूनच याची तयारी सुरू केली जाते. महाराष्ट्रामध्ये जेष्ठ गौरी पूजन खूप मनोभावे करतात. महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पांच्या सजावटीबरोबर ज्येष्ठ गौरी पूजनची सजावट पण पाहण्यासारखी असते. तसेच त्यामध्ये स्पर्धासुद्धा घेतली जाते, त्यासाठी चढाओढसुद्धा लागते. महाराष्ट्रामध्ये भाद्रपद अनुराधा नक्षत्रावरती सोन्याच्या पावलांनी ज्येष्ठ गौरीचे आगमन होते. तेव्हा घरोघरी उत्साही व आनंदी वातावरण असते. दृढ श्रद्धा व उत्कट भक्तीने गौरीचे पूजन केले जाते. महाराष्ट्रातील स्त्रिया सौभाग्य संवर्धनाच्या हेतूने हा सण मोठ्या आवडीने करतात. देवी पार्वती ही गौरीच्या रूपाने माहेरी येते अशी आपली समजूत आहे. गौरी ही स्त्रीची जीवाभावाची सखी आहे. काही जणी नदीकाठावरून आणलेले 2 खडे तर काही जणी तेरड्याची रोपे अशी प्रतिकात्मक गौर बसवितात, तर काही जणी मुखवटे असलेली, भरजरी शालू नेसलेली, दागिन्यांनी नटलेली साजरी गौर बसवताना दिसते. जशी आपल्या घरामध्ये प्रथा आहे तशी गौर बसवून पूजा करतात. जेष्ठ गौरी पूजन कसे करावे व त्याचा मुहूर्त कोणता आहे, तसेच पूजेचे सामग्री, पूजेचे साहित्य, फुले, पत्री, अलंकार, पूजा, नैवेद्य व आरती आता आपण पाहणार आहोत. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये महिला आपले घर, संसार, नोकरी, आपले करिअर सांभाळून तारेवरची कसरत करून अगदी आवडीने व तितक्याच श्रद्धेने गौरीपूजन करून आपल्या घरामध्ये यश, संपत्ती, संतती व कीर्ती मिळावी म्हणून वर मागतात. जेष्ठ गौरी पूजन म्हणजे स्त्रियांचा अगदी आवडता सण आहे. त्यासाठी काय काय सामग्री व साहित्य लागते त्याची अगोदरच तयारी आपण करून ठेवावी.
जेष्ठ गौरी पूजन कसे करावे व त्याचा मुहूर्त कोणता आहे? 10 सप्टेंबर 2024 मंगळवार जेष्ठ गौरी आगमन रात्री 8:02 मिनिटापर्यंत मुहूर्त आहे. 11 सप्टेंबर 2024 बुधवार जेष्ठ गौरी पूजन. 12 सप्टेंबर 2024 गुरुवार जेष्ठ गौरी विसर्जन रात्री 9:51 मिनिटापर्यंत आहे. पूजेची सामग्री. जेष्ठ गौरी पूजन सर्व उपकरणे तांब्याची किंवा चांदीची वापरावीत. तसेच स्वच्छ धुवून पुसून घ्यावीत. ह्यामध्ये ताम्हण, पळी पात्र, तांब्या, पूजेचे ताट, समई, निरांजन, अगरबत्तीचे घर, घंटा, धूपपात्र, कपूरपात्र इत्यादी. पूजेचे साहित्य: हळद, कुंकू, गंध, अक्षता, गुलाल, सुपाऱ्या, नारळ, विड्याची पाने, गूळ, खोबरे, बदाम, खारका, तांदूळ, गहू, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर, 5 प्रकारची फळे, सुगंधी तेल आणि नाणी. फुले: फुलांचा हार, सुट्टी फुले, कमळ, केवडा, जाई, जुई, शेवंती. पत्री, आघाडा, बेल, दुर्वा, चाफा, डाळिंब, धोत्रा, तुळस. अलंकार: बांगड्या, मणिमंगळसूत्र, साडी, हिरवी चोळी, खण व काही दागिने. गौरीच्या पूजेची तयारी अगोदरच करून ठेवावी, म्हणजे ऐन वेळेस पंचाईत होणार नाही. गौरी आणण्यापूर्वी घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये हळद किंवा रांगोळीने पावलांचे ठसे काढावेत, म्हणजे गौर घरात आली आहे असे म्हणतात. घरामध्ये गौरी बसवताना भोवती आरस करतात. देवी पुढे फराळाचे जिन्नस ताट भरून ठेवतात. फराळाची ताटे भरताना लाडू, चिवडा, चकली, शंकरपाळी, शेव, करंजी ठेवतात किंवा मिठाईसुद्धा ठेवतात. कुंची घातलेली बाळं बसवतात. पंचारतीने, उदबत्तीने, अत्तर, गुलालाने, हळद कुंकवाने व चंदनाच्या उटीने देवीची पूजा करतात. ज्येष्ठ गौरी येण्याच्या पहिल्या दिवशी शेपूची भाजी, मेथीची भाजी, खीर, वडे, अनारसे, लाडू व भाकरीचा नैवेद्य दाखवतात. गौरीच्या पूजेची तयारी अगोदरच करून ठेवावी, म्हणजे ऐन वेळेस पंचाईत होणार नाही. गौरी आणण्यापूर्वी घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये हळद किंवा रांगोळीने पावलांचे ठसे काढावेत, म्हणजे गौर घरात आली आहे असे म्हणतात. घरामध्ये गौरी बसवताना भोवती आरस करतात. देवी पुढे फराळाचे जिन्नस ताट भरून ठेवतात. फराळाची ताटे भरताना लाडू, चिवडा, चकली, शंकरपाळी, शेव, करंजी ठेवतात किंवा मिठाईसुद्धा ठेवतात. कुंची घातलेली बाळं बसवतात. पंचारतीने, उदबत्तीने, अत्तर, गुलालाने, हळद कुंकवाने व चंदनाच्या उटीने देवीची पूजा करतात. ज्येष्ठ गौरी येण्याच्या पहिल्या दिवशी शेपूची भाजी, मेथीची भाजी, खीर, वडे, अनारसे, लाडू व भाकरीचा नैवेद्य दाखवतात.
दुसऱ्या दिवशी सकाळी मनोभावे पूजा करून नैवेद्यासाठी चटणी, कोशिंबीर, पुरणपोळी, कटाची आमटी, भजी, आळूच्या वड्या, भात करतात. सव्वाशीण म्हणून बोलवतात. तिला हळद कुंकू लावून तिची ओटी भरतात व तिला भेटवस्तू देऊन तिला भोग जेवायला देतात. त्याच दिवशी संध्याकाळी इतर स्त्रियांना हळद कुंकूसाठी बोलवतात. काही खाण्याचा पदार्थ व गरम गरम दूध सेवन करण्यासाठी देतात. रात्री गौर जागवतात. वेगवेगळे खेळ खेळले जातात. गौरींची गाणी म्हटली जाते. तिसऱ्या दिवशी गौरीच्या ओटीसाठी तांदूळ, खारीक, खोबरे, लेकुरवाळे, हळद, कुंकू, पान सुपारी घेतात. खारीक खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे पिवळ्या दोऱ्यामध्ये 7 ठिकाणी गाठवून गळ्यामध्ये बांधतात. त्या दिवशी घावन गाठले, दही भात, गवल्याची खीर बनवून नैवेद्य दाखवतात. मग ज्येष्ठ गौरीचे विसर्जन केले जाते. गौरी महालक्ष्मीची आरती. भाद्रपद शुद्ध सप्तमीस प्रतिष्ठा, अनुराधा नक्षत्र ज्येष्ठा श्रेष्ठा, गणेशासहित गौरी घनिष्ठा, बैसली येऊनी सकाळी या निष्ठा. जय देव जय देव जय महालक्ष्मी श्री महालक्ष्मी, कृपा करुनी आली तू महालक्ष्मी, जय देव जय देव. ज्येष्ठा नक्षत्र पूजेचा महिमा, षडरस पक्वान्ने होती सुखधामा, सुवासिनी ब्राह्मण अर्पुनी निज नेमा, तुझे आशीर्वादे सकलही धामा. जय देव जय देव जय महालक्ष्मी श्री महालक्ष्मी, कृपा करोनी आली तू महालक्ष्मी, जय देवी जय देव. उत्थापन मुळावर होता अगजाई, वर देती झाली देवी विप्राचे गृही, रुद्र विश्वनाथ भक्ताचे ठाई, वर देती झाली देवी सकळांचे गृही. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी श्री महालक्ष्मी, कृपा करुनी आली तू महालक्ष्मी, जय देवी जय देव. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.